तुमच्या सर्व समस्या दूर होतील. ही 9 उपाय तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या आणि अडचणी दूर करतील. भगवान shiv आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यासोबतच महिला आणि अविवाहित मुलींनी रोज कात्यायनी देवीची पूजा करावी. असे केल्याने तुमच्या नवऱ्याचे तुमच्यावरचे प्रेम कायम वाढत राहील आणि या उपायामुळे अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न व्हावे आणि प्रेमाचा सुगंध कायम दरवळत राहावा असे वाटत असेल तर रोज सकाळी किंवा संध्याकाळी घरात लवंग आणि कापूर जाळावा. यामुळे घर सुगंधित होईलच, पण तुमच्या घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होईल. रोज नाही तर दर शुक्रवारी हे काम नक्की करावे. ज्या घरामध्ये नियमितपणे हनुमानजींची पूजा केली जाते त्या घरापासून सर्व प्रकारचे त्रास आणि घरगुती वाद दूर राहतात. जर एखादी महिला घरातील भांडणामुळे त्रस्त असेल तर एका कागदावर लाल पेनाने पतीचे नाव लिहावे आणि हनुमते नमः ह्या मंत्राचा 21 वेळा उच्चार करताना तो कागद घराच्या कोपऱ्यात ठेवावे. याशिवाय 11 मंगळवारी नियमितपणे हनुमान मंदिरात सिंदूर अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला समस्यांपासून आराम मिळेल. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून मंदिरात किंवा घरात शिवलिंगासमोर बसून भगवान शंकरांची पूजा करावी. तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. यानंतर शिवलिंगावर जलाभिषेक करा. असे नियमित केल्याने पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात सुख शांती राहते. कोणत्याही घरात पती पत्नी किंवा पिता पुत्र यांच्यात कलह असेल, तसेच कोणत्याही विषयावर वाद सुरू असेल तर त्यात गणेशाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी बुंदीचे लाडू अर्पण करून श्री गणेश आणि देवीची रोज पूजा करावी. मुंगीच्या वारुळाजवळ साखर आणि मैदा मिसळून ठेवल्याने घरातील समस्या दूर होतात. ही 40 दिवस नियमित करा. या प्रक्रियेत एका दिवसाचाही विलंब होता कामा नये हे लक्षात ठेवा. घरातील त्रास कमी करण्यासाठी पती पत्नीने रात्री झोपताना उशीमध्ये सिंदूर आणि कापुराची पुडी ठेवावी. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून सिंदूर पुडी घराबाहेर फेकून द्या आणि कापूर काढून खोलीत जाळून टाका. असे केल्याने फायदे होतील आणि परस्पर संबंध सुधारतील.
ज्योतिषशास्त्रात शुक्र हा प्रेम, सौंदर्य आणि आकर्षणाचा कारक मानला जातो. म्हणजेच शुक्राचा शुभ प्रभाव असेल तर तुमच्या जीवनात प्रेम, सौंदर्य आणि आकर्षणाची कमतरता नसते आणि सुखी वैवाहिक जीवन जगण्यासाठी या तिन्ही गोष्टी असणे अत्यंत आवश्यक मानले जाते. शुक्राचा शुभ प्रभाव मिळवण्यासाठी महिलांनी दररोज शुक्राच्या बीज मंत्राचा जप करावा. हा मंत्र खालीलप्रमाणे आहेत. उ द्रम द्रीम द्रुम सह शुक्राय नमः. असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीने आपल्या उत्पन्नाचा काही भाग दान केला पाहिजे. ह्यामुळे त्याचा समाजाला तर हातभार लागतोच, शिवाय त्याच्या अशुभ ग्रहांचा प्रभावही दूर होतो. गरीब मुलांच्या किंवा मुलींच्या लग्नात दान केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील अशुभ ग्रहांचा प्रभाव नाहीसा होतो. त्यामुळे गरीब मुलींच्या लग्नात काही हातभार लावावा. असे म्हणतात की लक्ष्मी देवीला गोड पानं अर्पण केल्याने देखील वैवाहिक जीवनात प्रेम, आपुलकी वाढते आणि पती आपल्या जोडीदाराच्या बोलण्याकडे लक्ष देतो. जर तुम्हाला रोज अर्पण करता येत नसेल तर किमान दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला गोड पानं अर्पण करावे. याशिवाय लक्ष्मी मातेला अत्तर अर्पण केल्याने पतीसोबतचे नाते सुधारते. तर डोळ्यांनी बघू न शकणारी एखादी व्यक्ती तुमच्यासमोर आली तर त्याला शक्य तितकी मदत करा. अशा व्यक्तीला मदत करणे हे देखील एक पुण्य मानले जाते. ज्याला डोळ्यांनी बघता येत नाही त्याचा हात धरून त्यांना रस्ता ओलांडायला मदत करायला हवी. रोज सकाळी आंघोळ करून देवाचे दर्शन घेतल्यानंतर श्रीयंत्राची पूजा अवश्य करावी. असे म्हटले जाते की दररोज श्रीयंत्राची पूजा केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी येते आणि तुमचा पतीही तुमच्यावर खूप खुश असतो. कुमारिकांसाठी आठवड्यातून एक दिवस तरी निश्चित करा. या दिवशी कुमारिका बोलवून त्यांना खीर किंवा इतर गोड पदार्थ खाऊ घाला. हे काम गुरुवारी किंवा शुक्रवारी करणे सर्वात शुभ असते. असे म्हटले जाते की कुमारिका जेवू घातल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होते. तर शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहेत आणि हा दिवस लक्ष्मी मातेसह पत्नीला प्रसन्न करण्यासाठी सर्वात योग्य आहेत. शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या चरणी गुलाब अर्पण करा आणि पत्नीसाठी तिची आवडती मिठाई घेऊन घरी जावे. तुमच्या झोपेच्या दिशेवरही तुमच्या घरातील सुख आणि शांती अवलंबून असते. तुम्ही ज्या दिशेला डोके आणि पाय ठेवून झोपता ती देखील तुमच्या घराच्या आनंदासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. रात्री झोपताना आपले डोके पूर्वेकडे ठेवा, यामुळे तुम्हाला तणावापासून आराम मिळते. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. शास्त्र आणि पुराणांमध्ये एकादशीचे व्रत सर्वोत्तम मानले जाते. पुराणानुसार जो व्यक्ती प्रत्येक एकादशीला पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने व्रत करतो त्याला त्याचे शुभ फळ निश्चितच मिळते. उपवास वगळता जुगार, दारू पिणे, हिंसाचार इत्यादी एकादशीला निषिद्ध आहेत. म्हणून एकादशीला व्रत करताना या कामांपासून दूर राहा. तुळशी हे देवाचे रूप आहेत. घरात तुळशी लावणे, तिला दररोज पाणी घालणे आणि तिची पूजा करणे हे शुभ मानले जाते. प्रत्येकाने दररोज भगवान विष्णूच्या प्रसादात तुळशीची पाने घालावीत आणि विष्णू पूजानंतर तुळशीची पूजा करावीत. तर हिंदू धर्मात गायीला पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की सर्व देवी देवता गायीच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात राहतात. जो व्यक्ती गायीला देव मानून तिची पूजा करतो त्याचे सर्व त्रास संपतात. तसेच गायीची पूजा करून तिला चारा घातल्याने व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.